नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय 2. यामध्ये आपण मनुवंश आणि सौभरी यांची कथा पाहणार आहोत. काल आपण 42 श्लोकापर्यंत आलो होतो. दृढाश्वाला हर्यश्व मुलगा झाला, हर्यश्वाला निकुंभ, निकुंभाला अमिताश्व, अमिताश्वाला कृशाश्व, कृशाश्वाला प्रसेनजित आणि प्रसेनजिताचा मुलगा युवनाश्व, त्याचा जन्म झाला. युवनाश्व निसंतान होता, त्यामुळे खिन्न मनाने तो मुनीश्वरांच्या आश्रमामध्ये राहत असे. त्याच्या दुःखाने द्रवीभूत झाले तिथले मुनिजन आणि ते दयाळू अंतःकरणाचे असल्यामुळे त्यांनी त्या राजाला पुत्र व्हावा म्हणून एक यज्ञानुष्ठान केलं. अर्ध्या रात्रीच्या वेळेला तो यज्ञ समाप्त झाल्यानंतर मुनिजन झोपले होते. मंत्रपूत जे पाणी होतं तो कलश त्यांनी वेदीमध्ये ठेवला होता आणि ते सगळे झोपायला गेले होते. मग त्यावेळेला काय झालं की सगळेजण झोपले, पण राजाला मध्येच जाग आली आणि तो अतिशय तहानलेला झाला, म्हणजे त्याला खूप तहान लागली. म्हणून तो बघायला गेला की पाणी कुठे ठेवलं आहे का. तर बाकीचे सगळे ऋषीगण आणि बाकी कर्मचारी होते सगळे झोपले होते, म्हणून त्यांनी त्यांना उठवलं नाही. पण त्या अपरिमित महात्म्यशाली असा कलशामधलं मंत्रपूत जल त्यांनी बघितलं. त्याला काय माहीत नाही की हे मंत्रपूत पाणी आहे आणि ते कशासाठी ठेवलं आहे. त्याला वाटलं ठीक आहे, पाणी मिळालं, त्यांनी प्यायलं. मग जागं झाल्यावर सकाळी ऋषींनी पाहिलं की अरे, इथं पाण्याचा कलश होता, कुठे गेला? मंत्रयुक्त पाणी होतं ते. मग त्यांनी चौकशी केली की मंत्रपूत ज्या या पाण्याला कोणी प्यायलं, कुठे गेलं हे पाणी? मग हे आम्ही पाणी ठेवलं होतं ते युवनाश्वाची पत्नी गरोदर राहण्यासाठी ठेवलं होतं आणि तिला महाबल पराक्रम असा शील, विक्रमशील असा मुलगा उत्पन्न होईल म्हणून तिला हे पाणी आम्ही प्यायला देणार होतो. म्हणजे मुलगा होण्यासाठी ते मंत्रपूत जल ठेवलं होतं. मग ते राजाने ऐकलं, म्हणाला अरेच्चा, माझी मोठी चूक झाली, मला काहीच माहिती नव्हतं आणि मला ते पाणी प्यायला मला तहान लागली होती, मी ते पाणी प्यायलं. मग त्यामुळे काय झालं, त्या मंत्राच्या प्रभावाने युवनाश्वाच्या उदरामध्ये गर्भ राहिला आणि तो क्रमशः वाढू लागला, कारण तेवढी ताकद होती मंत्रामध्ये. आणि मग त्या बालकाचा जन्म व्हायच्या वेळेला तो उजव्या कुशीत, राजाची उजवी कुस त्यांनी फाडली आणि तो बाहेर आला. पण त्यांनी राजाचे काही मृत्यू झाला नाही, राजा सुखरूप राहिला.
मग त्याचा जन्म झाल्यानंतर मुनी म्हणाले की आता ह्याला दूध करून पाजणार, कारण राणी काही गर्भवती नव्हती, त्यामुळे तिला दूध येणार नाही, राजाला काही प्रश्नच येत नाही दूध येण्याचा. मग आता हे काय पेईल तो आणि कसं हा आता जिवंत कसं ठेवायचं ह्याला. मग देवराज इंद्र तिथे होता, तो म्हणाला की हा माझ्या आश्रयाने जिवंत राहील, म्हणून त्याचं नाव मांधाता असं पडलं. देवेंद्राने काय केलं, आपली तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या जवळचं जे बोट असतं ते त्याच्या तोंडामध्ये घातलं आणि तो तेच चोखायला लागला आणि त्यातून त्याला अमृत मिळालं आणि त्यामुळे तो मोठा होत गेला आणि मग चक्रवर्ती झाला तो. तो मांधाता सप्तद्वीपा पृथ्वीचं राज्य भोगायला लागला. त्याच्यामध्ये याच्याबद्दल एक श्लोक सांगितला आहे. आता इथे असे जे श्लोक दिलेत ना ते याच्या दोन्ही मागच्या अध्यायामध्ये या अध्यायामध्ये श्लोक थोडे आहेत आणि गद्यभाग जास्त आहे, त्यामुळे अशा एखाद्या श्लोकाला इथे त्यांनी महत्त्व दिलं आहे. तो श्लोक असा आहे, यावत् सूर्य उदेत्यस्तं यावच्च प्रतितिष्ठति सर्वं तद् यौवनाश्वस्य मांधातुः क्षेत्रमुच्यते. 65वा श्लोक आहे हा, ज्याचा अर्थ असा आहे की जिथून सूर्य उदय होतो आणि जिथे त्याचा अस्त होतो हे जे सगळं क्षेत्र आहे ते युवनाश्वाच्या जो पुत्र आहे त्या मांधाता त्याचं आहे, म्हणजे एवढं मोठं राज्य त्याचं होतं. मांधाताने शतबिंदूची मुलगी बिंदुमती तिच्याशी लग्न केलं. मग त्याला पुरकुत्स, अंबरीश आणि मुचकुंद नावाची 3 मुलं झाली आणि बिंदुमतीपासून त्याला पुढे 50 कन्या झाल्या. त्यावेळेला बहुरुच सौभरी नावाचे महर्षी तिथे होते. त्यांनी 12 वर्ष पाण्यामध्ये निवास केला होता, म्हणजे आत राहिले होते पाण्याच्या आत. आणि त्या पाण्यामध्ये सम्मद नावाचं एक खूपशी ज्याला पिल्लं झाली होती, असा दीर्घकाय मत्स्यराज त्या सरोवरात राहत होता. तर तो आपले पुत्र, पौत्र, नातवंड हे त्याच्या पाठीमागे इकडे तिकडे असायचे, तर ते त्याच्याशी खेळायचे. कोणी त्यांच्या जे त्याचे जे हे असतात तरी काय म्हणतो आपण त्याला, कल्ले असतात, त्याच्यावरती खेळायचे, त्याच्या पाठीवर चढायचे, त्याच्या शेपटावर चढायचे, त्याच्या डोक्यावर चढायचे आणि त्याच्याशी खेळत राहायचे. तेव्हा तो मासासुद्धा आपल्या जे बाळं आपल्याशी खेळतात, नातवंड खेळतात म्हणून त्याला पण खूप आनंद व्हायचा. आणि तो त्या आनंदाची क्रीडा त्या मुनीश्वर बघायचे, कारण ते पाण्याच्या खाली राहिले होते.
मग त्यांना असं वाटायला लागलं की अरे, याच्यात किती आनंद आहे. आपली नातवंड, मुलं सगळी आपल्या जवळपास असणं, ते आपल्याशी खेळणं, बागडणं, आपल्या अंगावर चढणं, आपल्या इकड ज्या काही खोड्या असतील ते करणं, याच्यामध्ये एक सुख आहे असं त्यांना वाटलं. मग ते पाण्यामध्येच ते सगळं बघत होते. मग त्यांना असं वाटलं की अरे, आपल्यालासुद्धा असे पुत्र, पौत्र, दौहित्र, नातवंड सगळी व्हायला पाहिजेत आणि आपण त्यांच्याशी खेळलं पाहिजे. की हा अनिष्ट योनीमध्ये आहे मासा बघितलं तर, पण तो किती आनंदात आहे या ठिकाणी. आणि त्याचा आनंद बघून मला कसं तरीच व्हायला लागले की मला असं वाटायला लागले की अरे, ह्याला इतका आनंद मिळतो आहे आपल्यापेक्षा या कनिष्ठ योनीत जन्म घेऊनसुद्धा. मग मलासुद्धा अशा प्रकारे पुत्रपौत्रांच्या बरोबर असं खेळायला पाहिजे, खेळायला मिळालं पाहिजे. मग त्यांना असं वाटल्यावर ते पाण्यातून बाहेर आले. आणि आता संतान आपल्याला होण्यासाठी गृहस्थाश्रम स्वीकारला पाहिजे, म्हणून आता कोणत्या मुलीशी लग्न करायचं असा त्यांनी विचार केला. आणि मग ते त्यावेळचे ऋषी असं राजाकडे जाऊनच सांगायचे सरळ. तसं तो राजा मानधाताकडे आला आणि मुनिवर आले म्हटल्यानंतर राजा ताट पटकन उठला, त्यांचं स्वागत केलं, अर्घ्यपाद्य वगैरे दिलं, त्याचं पूजन केलं आणि मग सौभरी मुनींनी आसन ग्रहण केलं तिथं. आणि ते राजाला म्हणाले की हे राजन, मला कन्या परिग्रह करायचा आहे, म्हणजे लग्न करायचं आहे मला, तर तुला एवढ्या मुली आहेत त्यातली एक मुलगी मला दे आणि माझी जी इच्छा आहे ती तू मोडू नकोस. ककुत्सा वंशामध्ये असं आहे की कार्यासाठी जर कोणी आलं तर कोणी प्रार्थना केलं तर तो कधी रिकाम्या हाताने परत जात नाही. म्हणून हे मानधाता, पृथ्वीतलावरती अनेक राजे लोक आहेत, त्यांनासुद्धा मुली आहेत, पण याचकाने मागितलेली वस्तू दानात मिळेल असं काही सांगता येत नाही त्यांच्याकडून. पण तुम्ही दृढ प्रतिज्ञ आहात आणि तुझं कुल त्या दृष्टीने प्रशंसनीय आहे. म्हणून हे राजन, तुला 50 मुली आहेत, त्यातली कोणतीही एक मुलगी मला दे. आणि हे नृपश्रेष्ठ, मी माझी ही प्रार्थना भंग होणार नाही असं मला वाटतंय, पण तरीसुद्धा मला भीती वाटते की तू असं नाही म्हणशील की काय, असं वाटलं त्यांना. मग पराशर ऋषी म्हणाले, ऋषींचं हे बोलणं ऐकलं तर राजाने बघितलं की हा ऋषी तर जरा जीर्ण देह झालेला आहे, 12 वर्ष पाण्यामध्ये होते, खाल्लं पिलेलं काही नाही, शरीर कसं झालं असेल, पण आता हे आपल्याला शाप देतील, जर नाही म्हटलं तर काय करायचं. म्हणून ते त्यांनी आपला चेहरा असा खाली केला आणि तो मनातल्या मनात विचार करायला लागला. इथं आपण थांबू. आपण 80व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.